दिल्ली येथील साईभक्ताची शिर्डीत 4 मजली इमारत खरेदीच्या व्यवहारात 51 लाखांची फसवणूक झाल्याचा गुन्हा शिर्डी पोलिसात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात 51 लाखाची फसवणूक करणाऱ्या जागा मालकाविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डी परिसरात राहणाऱ्या कुमावत यांनी त्यांची 4 मजली इमारत विक्री करायची आहे अशी माहिती खरेदी विक्री करणाऱ्या खंडू गोरडे नावाच्या व्यक्तीला दिली. त्याच्या मध्यस्थीने दिल्ली येथील एका साई भक्ताने ही इमारत खरेदी करण्यासाठी 1 कोटी 11 लाख रुपयात व्यवहार करून इमारत विकत घेण्यासाठी 51 लाखांचा विसार म्हणून दिला. परंतु खरेदी खत करून देण्यासाठी टाळाटाळ होत असल्याचे त्याच्या लक्षात आल्याने दिल्ली येथील साई भक्त मनोज कुमार आणि राजेंद्र कुमार यांनी शिर्डी पोलिसात कायदेशीर फिर्याद दाखल केली. त्यामुळे शिर्डी पोलिसांनी आरोपी विजय छगनराव कुमावत याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मनोज कुमार आणि राजेंद्र कुमार जैन हे साई भक्त आहेत. त्यांना शिर्डी येथे मिळकत अपेक्षित असल्याने खंडू गोरडे याच्या मध्यस्थीतून हा व्यवहार केला गेला. सदर व्यवहार 1 कोटी 11 लाख रुपयात ठरलेला होता. 1 जुलै 2024 रोजी नोटरी देखील करण्यात आली होती. कोटी 81,000, 95,000 रुपये ऑनलाईन आणि 75,000 रुपये फोन पे वरून असे 2,51,000 रुपये दिले. राहिलेली रक्कम खरेदीच्या वेळी दिल्यानंतर घराचा ताबा देण्याचे ठरले होते. विजय छगनराव कुमावत यांनी वेळोवेळी अनेक कारणे देऊन पैसे दिले नाही तर तुमचा इसार बुडेल, तसेच नोटरी देखील रद्द होईल असे सांगितले. त्यामुळे 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत अखेर फोनपे, गुगल पे, बँक अकाउंटमार्फत 51 लाख रुपये दिल्यानंतरही सदर इमारत व जागेची खरेदी करून विजय कुमावत यांनी दिली नाही. या व्यवहारात मध्यस्थी असलेले खंडू गोरडे यांना विचारले असता त्यांनी सदरचा इसम हा फसवणूक करणारा आहे असे फोनवर सांगितले. त्यानंतर सदर इमारत व जागेबाबत मी माहिती काढली असता सदर इमारतीवर विजय कुमावत यांच्या पत्नीच्या नावाने जवळपास 45 लाख रुपये कर्ज असून त्याबाबत इमारतीवर बोजा असल्याचे समजल्याने वेळोवेळी पैशाची मागणी केली. खरेदी खत करून देण्यास नकार दिल्याने जवळपास विजय छगनराव कुमावत यांनी 51 लाख रुपयांची फसवणूक केली अशी फिर्याद दिल्लीतील मनोज कुमार व राजेंद्र कुमार यांनी शिर्डी पोलिसात दिली. त्या फिर्यादीनुसार शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.